तर कशात मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तर तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय, पूर्ण मळब आहे, एकदम उकडते सर्व अंग. तर जाऊया आंघोळीला, पूर्ण गरम गिरम होतंय. जाऊया आंघोळीला, दाखवतो तुम्हाला पण कशी एकदम आनंद आंघोळ करूया ती. <laughs> आंघोळ करताना ना दाखवणार. <laughs> तर जाऊया, चला. फणस बिनस आहे बघ ना, पिकलाय काय तो वरती आहे रे. हा बघ, हा बघ, ह्याला दगडी पावड्या काय पडेल काय? सो आपलाच आहे ना. ए उडे उडे उठ.
उठे उठे.
तू दोन आहेत मेला.
खाली पडेपर्यंत खाली बसले.
कोण?
कॅच पकडतोय.
होय का? कुकार दे खाली. अरे होय, खाली गेले पप्पाने माझे. कुकार दे आहेत का बघ. नाहीत. बाबडी,
अरे खाली
सर्वांनी मारलात ना तरी खालची आपली विहीर भरत.
अरे अरे,
बाबू बाबू, जरा जोर कर बाबू. बाबू बघ, पडतोय बघ.
आई डोक्यात मारू काय?
अरे ए राजू, ए इकडे ए.
हा मरतो बघ.
राहू दे बाबू, राहू दे.
जय श्रीराम. काय काय टाक.
घेतला.
जय श्रीराम.
मार काय
अटॅक.
वा, नाही पडणार तुला.
मी तुमच्या नाव ना रे. हा आई जो मेला, हा तेल घाल्यात.
तो मोठाला पाय.
अरे
हा बघ.
आई सो. अरे काय कशाला जोर काढताय? नॉर्मल मारा, बघून मारा, बघून. दे, मीच मारू शकतो, दे.
बाजूला, एक मिनिट बाजूला तर पडला रे. अरे रे,
ए चल चल, तुमच्यानं काय जा. मित्रांनो, बंद केलं जाणार तो तेवढा तो पडला, पुसाकला याला.
पुसाकला.
कशाला ते विचारायचं फन?
हा आहे तुम्ही खाली आहे थोडा.
ए, थांब ए, थांब, चिकला गेले रे राजू.
राजू आहे.
काय
मारो.
हा
कमेंट मध्ये कशाला त्या फनचा जीव घेतला?
काय पण आहे जो. अहो मेला, खाली इकडं आहे.
ते चांगलं.
थांब ना, असा फिर. हा ही वड, हे वड. हा
काय सर्व सर्वच पाडला.
सुरुवात साप सूप बोलता घाल घाल, फाड असा.
तू घाल बोटला काय तू? हा.
हा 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 हा.
अरे बोटा घाल, फापल फापल.
अरे अरे फापल त्याला. अरे बाबू, हा बी नको खाऊ, पडल नाही तर.
ATM.
ATM नी ही भोबडी. हा बाबा, हे मी एक घेतो. थांब, थांब ये. होय होय होय.
तू बघ, त्याच्या वाटेत आला नाही बघ, तू बघ.
भेटला नाही वाटत. नाही राटो, मी राटो हो.
जातो.
तुम्हाला आमची ताजी ताजी विहीर दाखवतो, म्हणजे आताच पाडलेली आहे. म्हणजे जर पाऊस आला की ही बघ, हा वाल आहे आमचा बारका. जर पाऊस आला की ही माती रिटर्न याच्यात नाही, रिकामी केली नव्हती.
ही कुठे? ही नाही.
ही पण गेली नव्हती ना.
एवढं पाणी
मग तिथं बाबा
नाही भरल्यावर तिथं असतं, भरल्यावर खालचा काहीच नाही.
पाणी आता सांग काय झालं. रात्री बॅटरी चार्जिंग लावून कुरल्यास पाऊस पडला तर. चले
कमी झाला ना.
चला जाऊया आधी. 4 वाजायला आलेत. राजूला पण आंघोळ घालूया मस्त वेगीत. मित्रांनो पूर्ण व्हाल सुकला एकदम पूर्ण, कारण पावसाचं वातावरण आहे. शेवटी मला वाटतंय पाऊस आहे. जर संध्याकाळी पाऊस आला तर हा ब्लॉग कंटिन्यू जाईल. पाऊस दाखवायला. अरे हे इथं पण आटलं बाबू, पाती आहेत काय बघ ह्याच्यात ना, पातीवर पण. अरे बाबा साप असेल आजूबाजूला मासे खायला आलेला. अरे बाबा झिरपत येते पाणी बाबू, पाणीच नाही याच्यात. पहिले आम्ही इथे हे आहे ना, हे दगड्या नव्हत्या इथे, हे दगड्या लावले जातात. त्या अशी खप होत्या, खपीतून पाती बिती काढायचं लहानपणी. आता काय, आता सगळं पाठ करून टाकला पर्याचा. अरे इथं खाली कोंडी होतं, पाणी राहायचं, आता नाही राहत. होय काय हे चले हे घरून परवानगी घेऊन आलो ना आपापली. हे आलो ना
बोलायचं पण नाही गिरत.
काय तर इथे प्रत्यक्ष सांगा, रिक्स नको.
काय नको, माझी बहीण बघायची ब्लॉग आणि माझं माहित आत बोल बोल खोटं बोलून गेला पर्यावर.
तुझी बहीण बघेल ब्लॉग. आंघोळ करायची एक दिवस.
बोलायचं नाही पप्पांना माहिती.
हे मुरगडून ठेव ना अर्धा.
पैसा
मुरगड्याला माहित
तो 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 पिकलाय वाटत. किती पण फणस आले. काय पिकाय मेल्या. हे भेंडी, हे कलर बघ, त्या गऱ्याचाच कलर बघ. हा हा साईडला ठेवला ने, साईडला ठेवला.
ए ओंबीलेच मेले खाली. ए अरे कलर असा का
अरे ओंबील असं का? अरे तो गोड असणार. ए तू नको, तू खाणार नाही.
कंब घे पहिला खाल्ला असं सर्व संपवशील बरोबर.
मेल्या खाऊन बघ नादू खुला
बाबा अजून एक याला पटला.
खाली होल आहे. असलं काय तुझे यार.
अरे
ए आमची चिक
चायला ह्याच म्हणून.
बस झाला मला नाही पण हे होमिल जास्त आहेत रे. हो बघ केवढूच आहे पण, केवढूच आहे हे. हा पण पिकला असा वाटतोय, काळा लय झालाय.
बस झालं, आता थेट जाऊया नदीवरती, जाऊ ना, व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, आलोय केरल्यावरती, जरा उतरायला कठीणच आहे पण जाऊ. अरे माने लागेल, काटा फाटेल, आरामात उतर. काय गरज आहे का वलकमायची?
काटा कोणी आणला नाही?
कात्याने आणलाय. हे घास काय घासायचं ते मला फणस घेऊन आलो मित्रांनो, पिक्का होत आहे बारकासा. हा अरे हे हॅलो
बायका पण आहे, परिवार आहे.
हा तुझा जो
कोणतरी आलाय वाटतं.
मुंबई कर रे. ए यो यो इकडे राजू.
सिंगम.
चिंगम काय खाता तुम्ही समजून नाही मला.
सिंगम.
तर फणस बघा एकदम बारीकसच आहे. बघूया किती आहे त्याच्यात घर येते. अहो फोड इथं. ये! खाली गेलो स्वतः.
आपण पिवलं.
याला फोड,
मी इकडे फोटो.
इथं फोड ना उभ्यान.
इकडून आला.
असा.
फाटला, फट गया. प्रथमेशचा पहिला नंबर आहे.
हा पण तसाच आहे, लाल लाल.
तसंच असणार.
तसाच असणार, एकच ब्रँड आहे भाऊ.
त्याच यायचा त्याच असणार.
हा दाखव दाखव, हा दाखव दाखव. असा गरगरा व्हायचा रे चीक जरा.
हम फक्त दोघंच.
हा.
गार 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 गार.
गरज नाही.
ह्याच्या खाली काय नसेल.
बघू एक जरा.
हे बघ, हे घ्या, हे घ्या, खा, हे घ्या.
खाल्लाय नाही मी.
च्या आईला चिंगम कशाला खायला पाहिजे रे?
हा बघ.
चिंगम कशाला खातो?
तू इकडे नको कॅमेरा फिरवू.
हा काय प्रत्येक गार आहे? नाही, गरम आहे मस्त.
नाही, गरम आहे.
हा मग गरम आहे रे. गरम आहे मस्त.
होय, गरम आहे.
हा, गरम आहे.
मग थांब जरा, हलवू नको पाणी जास्त.
अरे पातेला जाऊ दे.
तिथे काय लावलेला
पातेरा बाजूला करा, पातेरा.
लावलेला इकडच्या काढ.
ए पातेरा बाजूला करा असं जरा हातान.
काय कांदा टाकले?
माझी आधीच आहे पाट्टे.
काय नाही त्याला, हाय काय नाही काय.
हे कांदा टाकलेले आहे का?
तुम्ही टाका, मी इकडनं टाकतो.
अरे टाक.
कोणतरी खाली.
ते उरलेलं आहे.
ते साईडचं जरा असा हातान कर ना, हातान असं कर ना, हात फिरव. हा असा हलव हात.
हा या वरचा पातेला घालव. दूरला वाढ.
हे पाऊस येणार वाटतं, पावसात आंघोळ करायची.
काय येतं तुला?
इथं काय लावलेलं आहे?
पोहा तर फिरतो पुरा.
दाखव.
मार मार सूर मार.
अरे मार तू. एवढी
नाही लागणार इथं बाबा, अशी मारायची, अशी सूर मारायची अशी.
काय नाही इथं ते लय वाटत बाजूला.
हा काय गरज नाही, तू बदाक कर बदाक. आय शबाश.
मी या इकडनं.
दुकान जायचं काय?
प्रथमला इथं पोहायला. हे प्रथम पोहा इथं.
दाखव. काय जम्प केलेले. दाखव आता.
निशू,
दाखव दाखव.
रात्री गेलेला ना रे? तो बाबू, तू पण गेलेला?
थंडी वाजायला. बड़ी सी माया.
लवकर चला, घाला ना पटपट. हा, एका लागला बघ, एका लागला. हा, तू मारत नाही. तू पाठ वरती कर. मान वरती कर.
बाबू, राहू दे ते.
हा, लवकर. अशी आलं बघ. अशी आलं बघ.
आता मी खालून जातो खालून तिथपर्यंत.
अशी घालू, अशी घालू, अशी. घाल लवकर.
आता खालून जातो खालून.
उभी नको घालू रे.
ए, थांब रे बाबू.
बाबू, तुम्ही राहू दे, उद्या धुवा मी पहिले आंघोळ करू.
दिसतोय हा बघ, हा बघ.
हा मग तो गेला.
हा बघ, हा. हा काय, हा बघ.
आता काय झाला? आता काय झाला?
हा बघ इकडे. तो बघ गेला.
मग मी लावणार नाही.
चल चल.
धावा यामध्ये येतो.
इकडे दाखव नको हा.
चल.
थांब.
घालू, मी घालू.
ए, ये.
हा, घाल.
घालू.
ए, तुझ्या धक्का काय येतो?
चल जा. जा, चल.
येडा, येडा.
आपण केला खाल्लं.
आता गेलं काय? आता गेला काय?
तो तो त्याची
नाही दगड खाली आहे जरा.
तू कसं काय
इथं नाही दगड.
ठीक आहे.
मारला.
काय लागला? सामान कुठं राहू दे.
लागला.
ते बघ, ट्राय तर कर.
जाऊ.
अरे, सामान कुठं राहू लाज बघ माझी कशी येते.
अरे ट्राय तर कर.
लागतात.
मग तू राहा निशुला मारेल.
तू मेला तो मारणार.
गेला. हा, मी पण तिथून घालतो.
मी पण.
कोण आहे खाली?
तो मुरेला.
हा बघ, इथं माझ्या कोणतरी खाली
आबा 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 आबा.
घाल सोडून द्या.
तो गेला, तो आला होय. ए पकडा पकडी गेला आता.
अरे आयामध्ये सोडा.
आबा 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 आबा.
हे आता मी घालतो. दुसरा.
घाल ना. आईला.
इकडे खाया.
अरे अरे, उडी घालवत ह्याच्यावर.
तर मित्रांनो, राजूला पण घेऊन पाण्यात ठेवा या दगडीच्या मागे आहे तिकडे. राजू पण पोहतो.
आमचा राजू पोहतो.
आमचा राजू पोहतो पोहतो. आमचा राजू पोहतो.
गेलो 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 गेलो.
काम साबण लावायचा आहे.
राजूला पोहता येत.
वर नाही खालच्या अंगावर
माझ्या नका लावू, नका लावू.
राजूला आग घातली.
सोडतो नी.
ए डॉग साबण, डॉग साबण.
इथं उभा राहिले.
हमारा राजू पोता है.
आता लाईन.
जा तिकडे जा. लावला ना का? ए, साबण लावायला
खाली लावून.